Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी abhijit karande. Mumbai Tak च्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही गोष्ट आहे निवडणुकीची. त्याचं कारण असं आहे की निवडणुका कधी जाहीर होणार, स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल कधी वाजणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली होती आणि अखेर आज ही उत्सुकता संपलेली आहे. कारण राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची नुकतीच PC झालेली आहे आणि त्या PCमध्ये त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केलेली आहे. अर्थात सुरुवातीला केवळ 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायती यांच्यासाठीच निवडणूक होणार आहे, पण या निवडणुका होऊ देणार नाही असा पवित्रा महाविकास आघाडी आणि मनसेने घेतलेला आपल्याला पाहायला मिळालेला होता. शनिवारी जो मोर्चा निघाला, ज्या मोर्चामध्ये Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी त्या मोर्चाचं नेतृत्व केलं, शरद पवार, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील किंवा डावे पक्ष, शेकापचे जयंत पाटील असे सगळे विरोधी पक्ष त्याच्यामध्ये एकवटलेले होते. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दुबार मतदार असताना, 3 वेळा मतदार असताना, मतदार याद्या सदोष असताना, एकेका घरावरती 40-40 मतदारांची नोंदणी असताना, चुकीच्या पत्त्यांवरती नोंदणी असताना, मतदारांची नावं गुजरातीमध्ये, तमिळमध्ये, तेलुगूमध्ये असताना, ती लोकं व्हेरीफाय होत नसताना सुद्धा तुम्ही निवडणुका कशा घेता असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. आणि त्यामुळंच निवडणुका होणार की नाही हा सवाल जो आहे तो कायम होता. अर्थात Raj Thackeray तर धमकी देऊन टाकलेली होती निवडणूक आयोगाला की तुम्ही निवडणूक आयोगातनं निवडणूक याद्या ज्या आहेत, मतदार याद्या ज्या आहेत त्या सदोष असताना निवडणूक घेऊन दाखवाच, मग आम्ही बघतो काय करायचं. अर्थात त्यांनी त्या दिवशी एक खूप मोठं बाड सुद्धा त्यांच्यासोबत आणलेलं होतं, काही हजार पेपर्स आणलेले होते आणि ते सगळे दुबार तिबार मतदार होते. आणि त्यांच्या दाव्यानुसार, म्हणजे Raj Thackeray यांच्या दाव्यानुसार महाराष्ट्रातल्या 10 ते 12 प्रमुख लोकसभा मतदारसंघांचा तो सगळा डेटा त्यांनी तिथे आणलेला होता. आणि त्यांच्या दाव्यानुसार या सगळ्या मतदारसंघांमध्ये जवळपास 1 लाखांपासून ते 2-2.25 लाखांपर्यंत प्रत्येक यादीमध्ये दुबार मतदार आहेत. म्हणजे एकेका लोकसभा मतदारसंघामध्ये 2-2 लाख दुबार मतदार आहेत. उदाहरणार्थ त्यांनी ठाणे मतदारसंघाचं उदाहरण दिलं होतं, जिथून राजन विचारे निवडणूक हरले shivsena ठाकरे पक्षाचे. त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळपास 2 लाखांहून अधिक मतदार हे दुबार आढळलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की मग या दुबार मतदारांसकट ही निवडणूक होणार आहे का? तर या प्रश्नाचं थेट उत्तर असं आहे की हो, जी यादी सदोष म्हणून टॅग केलेली आहे विरोधकांनी किंवा जी यादी निर्दोष आहे असं म्हणायला निवडणूक आयोग अजूनही कचरतो आहे, त्या यादी सकटच निवडणुका होणार आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 1 जुलै 2025 रोजी जी नावं निवडणुकीच्या यादीमध्ये किंवा मतदार यादीमध्ये होती तीच मतदार यादी जी आहे ती आता ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळं त्यानंतर जी नावं नोंदली जातील त्यांना मतदानाचा अधिकार मिळणार नाहीये. आता मग अशा परिस्थितीमध्ये जर दुबार मतदारांबद्दल एवढी बोंब असताना सुद्धा निवडणूक आयोग इतक्या ब्लंटपणे निवडणुका कसं घेत आहे हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्याच्यावरती त्यांनी एक सोल्युशन जे आहे ते पुढे आणलेलं आहे. कुणी? निवडणूक आयोगानं, राज्य निवडणूक आयोगानं. त्यांनी काय सांगितलेलं आहे की त्यांनी एक टूल विकसित केलेलं आहे. ते टूल काय करतं तर ते टूल एकच काम करणार आहे की प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतीतील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार जे असतील, समजा काय XYZ हा मतदार दुबार आहे आणि तो एकापेक्षा जास्त वेळा एका प्रभागामध्ये नोंदला गेलेला आहे, तर त्याचं नाव जे आहे ते डबल स्टार म्हणून तिथं चिन्हित करण्यात येईल. आता डबल स्टार असं चिन्हित झालं की संबंधित निवडणूक अधिकारी जे आहेत ते त्या मतदाराला कॉन्टॅक्ट करतील. ते कॉन्टॅक्ट करून त्याला विचारतील की बाबा रे, तू नेमकं कुठल्या प्रभागामध्ये कुठल्या मतदान केंद्रावरती मतदान करणार आहेस याची ते माहिती घेतील आणि त्यानं त्या मतदारानं जे मतदान केंद्र निवडलंय तिथंच त्याला मतदान करता येईल, दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी त्याला मतदान करता येणार नाही. पण समजा असेही काही मतदार असतील की जे या सगळ्या प्रोसेसला निवडणूक आयोगाला प्रतिसादच देणार नाहीत, म्हणजे जे निवडणूक आयोगानं कॉन्टॅक्ट केला तरी त्यांचं नाव ते काही त्याला प्रतिसाद देणार नाहीत, किंवा काही ठिकाणी आपण बघतो की नावं बोगस असतात, फोन नंबर बोगस असतात, पत्ते सापडत नाहीयेत आणि तरीसुद्धा अशा पद्धतीचा एखादा मतदार जर तो मतदान केंद्रावरती आला तर निवडणूक निर्णय अधिकारी त्याच्याकडून एक प्रतिज्ञापत्र घेतील, तेही लेखी स्वरूपामध्ये, की या प्रभागामध्ये मी एकदाच मतदान करतो आहे, ते या मतदान केंद्रावरती करतो आहे आणि इतरत्र मी कुठेही मतदान करत नाहीये, अशा पद्धतीचं एक प्रतिज्ञापत्र घेता येईल. पण प्रश्न असा आहे की एवढ्या छोट्या प्रोसेसनं अख्खी मतदानाची प्रक्रिया जी आहे ती स्वच्छ होईल का? तर त्याचं उत्तर पार्शियल आहे, म्हणजे काही प्रमाणामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो, पण मोस्ट ऑफ प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचा कुठलाही दावा करता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या मतदारांचं व्हेरिफिकेशन स्वतः BLO करू शकले नाहीत त्या मतदारांचं व्हेरिफिकेशन आता निवडणूक अधिकारी केवळ फोनद्वारे किंवा केवळ संपर्क करून कसे करणार आहेत? ते त्याच्या घरी जाऊन त्याची माहिती घेणार आहेत, त्याला फोन करून त्याची माहिती घेणार आहेत, त्याची स्वतः जाऊन तपासणी करणार आहेत. या सगळ्याचं ते काय करणार आहेत याचं कुठलंही उत्तर निवडणूक आयोगाकडे सध्या तरी नाहीये. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की लेखी स्वरूपामध्ये प्रतिज्ञापत्र घेतल्यानंतर अशी खात्री देता येईल का की त्याने इतरत्र कुठेही मतदान केलेलं नाही?
किंवा करणार नाही? आणि असे जे लोक आहेत की जे असतानाच दुबार आहेत किंवा बोगस मतदार आहेत, तर ते मतदार तुम्ही नंतर कसे शोधणार आहात? ते मतदार तुम्ही कुठे शोधणार आहात? तो मतदार शहरी भागातला असेल. आता नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, आपल्याला कल्पना आहे की नगर परिषदा अवर्ग नगर परिषदांचं जे काही लोकसंख्या असते ती 1 लाखापेक्षा जास्त असते. अशा शहरामध्ये कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये कुठल्या तरी मतदान केंद्रावरती एखाद्याने जर अशा पद्धतीचा प्रयोग केला तर त्याला रोखता येईल का, हा प्रश्न आहे. आता मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाला विचारण्यात आलं की याद्या सदोष असताना सुद्धा तुम्ही एवढी घाई करून मतदान किंवा निवडणुका घेण्याची काय म्हणू आपण त्याला सर्कस का पार पाडताय? तर त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टानं आम्हाला आदेशित केलेलं आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत आणि म्हणून ही आम्ही एक्झरसाइज करतो आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न त्यांना विचारण्यात आलं की तुमच्याकडे अशा पद्धतीच्या दुबार मतदारांची काही संख्या आहे का की जी तुम्हाला आयडेंटिफाय करता आली आहे? त्यांनी ती संख्या उघड करण्यास किंवा सांगण्यास नकार दिलेला आहे. ते असं म्हणाले की ज्या वेळेला आम्ही चिन्हित करू आणि ज्या वेळेला ते मतदार येतील त्याच वेळेला ते सांगता येईल. पण याचा अर्थ असा आहे की मतदार यादीमध्ये जर निवडणूक आयोग दुबार मतदारांची नावं डबल स्टार या चिन्हानं चिन्हांकित करणार असतील तर याचा स्पष्टपणे ही निवडणूक आयोगाची कबुली आहे की मतदार यादीमध्ये दुबार तिबार मतदारांची नावं आहेत. दुसरा मुद्दा, निवडणूक आयोगाची ही कबुलीच एका प्रकारे मतदार याद्या सदोष असल्याचं प्रमाणपत्र आहे. त्यामुळं ज्या याद्या सदोष आहेत त्यांच्या सकट निवडणुका घेणं हे मतदान निवडणूक आयोगाला कितीसं योग्य वाटतं हा प्रश्न आहे, किंवा ते किती एथिकल आहे हा सुद्धा प्रश्न आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं विरोधकांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर न देता किंवा बगल न देता किंवा सत्ताधारी पक्षाच्या प्रश्नांना बगल देऊन अशा पद्धतीनं निवडणुका कंडक्ट करतोय. सत्ताधारी यासाठी म्हणतोय मी कारण आशिष शेलारांनी सुद्धा काल सांगितलं की कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये कोणकोणाची नावं डबल आलेली आहेत. त्यांनी थोडं धर्माचा आधार घेतला पण नावं दुबार आलेली आहेत हे सत्ताधारी सुद्धा मान्य करतायत. त्यामुळं आता प्रश्न असा आहे की सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही दुबार मतदार आहेत आणि ही प्रक्रिया सदोष आहे हे मान्य केल्यानंतर आम्ही दुबार मतदार चिन्हांकित करू असं म्हणून त्यांनी एका प्रकारे त्याच्यावरती निवडणूक आयोगानं शिक्कामोर्तब केलंय की ही प्रक्रिया सदोष आहे. आता या सदोष मतदार याद्यांसकटच या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राजकीय पक्ष त्याकडे कसं पाहतात किंवा राजकीय पक्ष त्याचं काय करणार आहेत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं, आता निवडणुका होणार कधी आहेत तर त्याही आपल्याला गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. निवडणुका ज्या होणार आहेत त्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या होणार आहेत. अर्ज दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबरला होणार आहे.
अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही 17 नोव्हेंबर आहे. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबरपर्यंत होणार आहे. अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत जी आहे ती 25 नोव्हेंबर आहे. तुम्हाला 2 तारखेला मतदान करायचं आहे 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी आणि मतमोजणी 3 डिसेंबरला होणार आहे. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या क्षणाला निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केलेल्या आहेत त्या क्षणाला नगरपंचायती आणि नगरपरिषदांच्या कार्यक्षेत्रामध्ये आता मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, ज्याला आपण आचारसंहिता म्हणतो, ती आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे किंवा लागू झालेली आहे आपण आत्ता बोलतोय त्यावेळेला. मात्र नैसर्गिक आपत्ती आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दलची जर मदत सरकारला जाहीर करायची असेल तर ती मात्र सरकारला करता येणार आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की या निवडणुकांमधलं काय म्हणू आपण की अधोरेखित करण्याजोगी जी बाब आहे ती ही आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की नगरपरिषदा आणि नगरपंचायत याच्यामध्ये लोकांचं खूप कन्फ्युजन असतं, त्यामुळं आपल्याला थोडंसं जाता जाता समजून घेऊया. नगरपरिषदेचे अ, ब, क असे 3 वर्ग जे आहेत ते वर्ग करण्यात आलेले आहेत. 10 ते 30 हजार लोकसंख्या ज्यांची असते ती क वर्ग नगरपरिषद असते. 30 ते 75 हजार लोकसंख्या असते ती ब वर्ग असते आणि 75 हजारांपेक्षा जास्त लोकसंख्येसाठी अ वर्ग नगरपरिषद असते. नगरपरिषदेवर म्हणजे आपल्याला कल्पना आहे की नगरपरिषदेचा कालावधी हा 5 वर्षांचा असतो आणि दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. आणि नगराध्यक्ष जे आहेत ते आता नव्यानं देवेंद्र फडणवीस असताना तो कायदा करण्यात आला आणि थेट एका प्रकारे नगराध्यक्ष तुम्ही निवडू शकणार आहात. नगरपंचायती ज्या आहेत त्या जो भाग पूर्ण ग्रामीण नाही आणि पूर्ण शहरी पण नाही अशा भागांसाठी असतात आणि त्या स्थापन करण्याचा अधिकार जो आहे तो राज्य सरकारला असतो. नगरपालिका नगरपंचायती अधिनियम 1965 नुसार ही स्थापना केली जाते. नगरपंचायतीचा काळसुद्धा 5 वर्षांचा असतो आणि नगरपंचायतीच्या स्थापनेचे काही निकष आहेत. ते म्हणतात की गावाची लोकसंख्या 10 ते 25 हजार यामध्येच असावी. संबंधित गावातील बिगर कृषी व्यवसाय करण्याचे प्रमाण 50% जास्त असावे. म्हणजे शेती पण करणारे जर 50% असतील तर बिगर शेती व्यवसाय करणारे सुद्धा 50% लोक असले पाहिजेत. संबंधित गाव महानगरपालिकापासून कमीत कमी 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असावे असा पण त्यातला एक निकष आहे. आणि त्यामुळं नगरपंचायतीची सदस्य संख्या जी असते ते 9 ते 20 इतकी असते. 2 तज्ज्ञ सदस्य राज्य शासन नियुक्त करतं त्याच्यावरती आणि त्या क्षेत्रातील आमदार, खासदार, नगरपंचायतीचे पदसिद्ध सदस्य असतात. तर अशा पद्धतीनं आता बिगुल वाजलेला आहे, धुरळा उडणार आहे, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी होणार आहेत. नगरपंचायती नगरपरिषदांचं राजकारण हे अत्यंत स्थानिक पातळीवरचं असतं, त्यामुळं अभद्र युत्या आघाड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. अचानकपणे डोळे विस्फारले जातील अशा पद्धतीचे काय नेते तुम्हाला किंवा पक्ष एकत्र येताना बघायला मिळू शकतात. आणि अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वात मोठा काय म्हणू आपण एक संघर्ष जो आहे तो या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांना करावा लागणार आहे, कारण जवळपास काही नगरपरिषदांचा कालावधी संपून 7-7, 8-8 वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्यामुळं हा जो निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे त्यामध्ये लोकांना मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 2017 नंतर पहिल्यांदाच एका प्रकारे अशा पद्धतीचं मतदान करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही तयार राहा. पण सर्वात मोठा प्रश्न जो हा आहे तो अजूनही अनुत्तरित आहे की दुबार मतदार आहेत हे मान्य केल्यानंतर सुद्धा आणि मतदार याद्या सदोष असताना सुद्धा ही घाई का होते आहे? आणि ही घाई जर निवडणूक आयोग करत असेल तर त्यांना जो धमकीबाजा इशारा Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी दिला होता की या निवडणुका तुम्ही घेऊनच दाखवा, तर त्यांची भूमिका नेमकी काय असणार आहे या सगळ्याकडे सुद्धा आपलं लक्ष आहे. निश्चितपणे तुमचे काही प्रश्न असतील, काही तुमचे मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा Mumbai Tak.